शेतकऱ्यांचं हेच मत आहे की हा कर कारखाना शेतकऱ्याचा आहे. इथं कुणीही राजकीय द्वेषातून मुद्दामून या कारखान्याला अडचणीत आणलं नाही पाहिजे आणि इथं लोक जर एकत्रित आलं तर या सत्तेत असणाऱ्या लोकांना हे परवडणार नाही. त्यामुळे सत्तेत असणाऱ्या लोकांना विनंती करतो या शेतकऱ्याच्या वतीने, अजिबात याच्यामध्ये कुणीही लक्ष घालू नये. आणि आम्हाला असंही कळतंय काही असे लोक आहेत ज्यांनी खऱ्या अर्थाने हा कारखाना पूर्वी अडचणीत आणला, त्यांनी कुठेतरी एक कंडिशन टाकली आहे की मी तुमच्या पक्षात येतो, पण पक्षात येत असताना अभिजीत पाटील आणि हे जे काही डायरेक्टर आहेत शेतकऱ्यांनी निवडून दिलेले, त्या बॉडीला तुम्ही तहकूब करा, नाहीतर त्याला अडचण आणा, नाहीतर कारखाना बंद पाडा, मगच मी तुमच्याकडे येतो, असा एक कुठला तरी व्यक्ती बोललेला आहे. आणि असं जर तुम्ही शेतकऱ्याच्या मुळावर जाऊन तुम्ही अडचणीत कारखाना आणून जर फक्त राजकारण बोलणार असाल तर लोकांना सुद्धा कळाले ही व्यक्ती कोण आहे. त्यामुळे उगाच राजकारण करू नका, लोक शांत बसणार नाही. आणि या सर्व डायरेक्टरला आणि शेतकऱ्याला पाठिंबा देण्यासाठी साहेब सुद्धा आहेत, आम्ही सुद्धा आहोत. त्यामुळे या बाबतीत काळजीपूर्वक निर्णय हा सत्तेतल्या लोकांनी घ्यावा.